मेंढपाळाच्या मुलाची सैन्य दलात भरारी, बेनाडीच्या मारुती हजारेचे यश, दीडच वर्षात मिळवले यश. गेल्या काही वर्षापासून सैन्य दलात भरती होण्यासाठी अनेक युवक सराव करीत आहेत. त्यामध्ये अनेक जण यशस्वी होत आहेत. बेनाडी येथील मेंढपाळ व्यावसायिक आप्पासाहेब हजारे यांचा मुलगा मारुती हजारे यांनी केवळ 1.5 वर्षाच्या सरावानंतर त्याची सैन्य दलात निवड झाली आहे. व्यवसायाने मेंढपाळ असूनही मारुतीने मिळवलेले यश कौतुकास्पद आहे. मारुती हजारे यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण बेनाडी येथे झाले. त्यानंतर 12वीपर्यंतचे शिक्षण KLE संस्थेच्या GI Bagewadi महाविद्यालयात झाले. त्यानंतर डिप्लोमा करण्याचा प्रयत्न केला, पण पुढील शिक्षण घेता आली नाही. त्यामुळे खचून न जाता जिद्द, परिश्रम आणि चिकाटीने सैन्य दलात भरती होण्यासाठी 1.5 वर्षे प्रयत्न केले. अखेर त्याच्या प्रयत्नाला यश मिळाले असून त्याची सैन्य दलात निवड झाली आहे. लवकरच तो प्रशिक्षणासाठी रवाना होणार आहे. त्याच्या या यशासाठी निवृत्त बँक अधिकारी अण्णासाहेब हजारे आणि आई वडिलांचे मार्गदर्शन मिळाले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.